जेव्हा मी ही मालिका घेतली तेव्हा मला थोडंसं चॅलेंजिंग वाटलं होतं. बरं, सावलीचं प्रेम आहे अमरवर, तर सारंग आणि सावलीचं कसं लग्न होईल?
हां.
काही संबंधच नाही आहे. बट असं ॲज सच लाईफ पार्टनर म्हणून मी कधीच विचार केला नाही. I am 20 right now.
हां.
काल चिल्ड्रन्स डे झाला आहे, 14 नोव्हेंबर.
<laughs>
मला काल गिफ्ट दिले त्यांनी, भेंडीची भाजी, काय ते पडवळ, मेथी. अरे देवा,
वॉव!
खरंच म्हणजे ट्विस्ट, खूप मोठा ट्विस्ट आहे.
<laughs>
हॅलो गाईज, नमस्कार. मी prapti redkar, म्हणजे झी मराठी या वाहिनीवरील Savalyachi Janu Savali या मालिकेतली तुम्हा सर्वांची लाडकी सावली.
पहिले तर कशी आहेस तू आणि तुझं स्वागत आहे Telly Gappaमध्ये.
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मीही छान आहे. काय चालतंय? लगीनघाई सुरू झालेली आहे आणि लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेस. काय चाललंय मनात? कसं काय चाललंय सगळं सेटवर?
मी प्राप्ती म्हणून पण खूप एक्सायटेड आहे आणि सावली म्हणून पण खूप एक्सायटेड आहे, कारण लग्न म्हटल्यावर नटायला मिळणार, छान डेकोरेशन, म्हणजे आपलं सेट पूर्ण सजणार आहे, डेकोरेट होणार आहे आणि सगळ्यांनाच छान असं नटून सजून बघितल्यावर ना, म्हणजे मलाही आवडतं, त्यामुळे मी एक्सायटेड आहे.
बरं, कशी चालली आहे ऑफस्क्रीन तयारी?
ऑफस्क्रीन तयारी तर ती आपली नेहमीची गडबड, कपडे काय घालणार, हे काय करणार, अरे हेअरस्टाईल काय करणार. मेकअप तर माझा हाच आहे, बट हेअरस्टाईल आणि कॉस्ट्युमच्या मागे तुमचं डोकं बधीर होतं.
हं.
<laughs>
बरं. प्राप्ती म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करताना कसं वाटतंय आणि आता एक लग्नबंधनात अडकते, तर ती प्राप्ती म्हणून त्या लूककडे बघणं किंवा त्या कॅरेक्टरमध्ये सामावून जाणं, ते कसं काय जमतंय?
जेव्हा मी ही मालिका घेतली तेव्हा मला थोडंसं चॅलेंजिंग वाटलं होतं या कॅरेक्टरमध्ये येणं, कारण मला असं वाटलेलं की maybe this character is something की लोकं खूप क्रिटिसाइज करतील.
हं.
कॅरेक्टर खूप सुंदर आहे, पण प्रत्येक गोष्टीला लोकांचे दोन व्ह्यू येतात, एक पॉझिटिव्ह, एक निगेटिव्ह. तर तसंच या सिरियलला म्हणा किंवा या कॅरेक्टरला म्हणा, काही कमेंट्स जरी आले, बट आम्ही ते निगेटिव्ह कमेंट्स इग्नोर करून आम्ही पॉझिटिव्ह कमेंट्सकडे लक्ष दिलं. अँड गेस what, आता मला भरभरून प्रेम मिळतं आहे. सगळे माझ्या अभिनयाचं कौतुक करतायत आणि मला इवन म्हणजे आमचा जो हिरो आहे संकेत किंवा मेघाताई, वीणाताई, भाग्या, सगळे सगळे मला म्हणतायत की त्यांना आता मला ह्या लुकमध्येच बघायची सवय झाली आहे आणि त्यांना मी ह्या लुकमध्येच फार आवडते. सो एवढं सगळं प्रेम मिळतं आहे ना, ते बघून मला खूप छान वाटतंय.
बरं. लग्न तयारी सुरू झालेली आहे. आपल्याकडे लग्न म्हटलं की उखाणा हा येतोच. उखाण्याची वगैरे काही तयारी केली आहेस?
अजून आमचं लग्नाचं शूट ॲज सच अजून लग्न सेटवर असं लागलेलं नाही आहे, त्यामुळे उखाण्याची तयारी अजून मी केली नाही आहे.
हां. हं. पण एखादा उखाणा जो कधी ऐकला असशील.
<laughs> शीत उखाणा, भाजीत भाजी मेथीची उकड.
<laughs>
<clears throat> But हां, एक उखाणा असा आहे, सध्या माझं लग्न झालं नाही आहे म्हणून, की चांदीच्या ताटावर ठेवले होते गहू, लग्न झालं नाही तर नाव कोणाचं घेऊ.
हं. वाह! खूप छान. <laughs> बरं, मला हे ऐकायला आवडेल, की इथे तरी सारंग म्हणून चांगला एक मुलगा आता सावलीच्या आयुष्यात येणार आहेच आणि ट्विस्ट हा बघायला मिळेलच कदाचित. तू काय सांगशील?
बरं, सावलीचं प्रेम आहे अमरवर, तर सारंग आणि सावलीचं कसं लग्न होईल?
हां.
काही संबंधच नाहीये. तर ते कसं होणार आहे त्यासाठी तुम्हाला episode बघावा लागेल. तर मी काही रिव्हील करू शकत नाही.
बरं, प्राप्ती म्हणून कधी लाईफ पार्टनर कसा असावा याचा विचार केलाय का? किंवा त्यात कोणते गुण असावेत?
<laughs>
मला वाटतं पहिल्यांदा विचार करशील, अरे काय हवंय नक्की?
हो, म्हणजे ठीक आहे, आपण असा विचार करतो की यार लॉयल असावा किंवा ऑनेस्ट असावा, अंडरस्टँडिंग असावा, बट असं ॲज सच लाईफ पार्टनर म्हणून मी कधीच विचार केला नाही.
हं. हां. हं.
I am 20 right now आणि मला अजून लग्न करायला आहेत 6-7 वर्ष तरी आहेत.
हां. खूप
But yes, I feel की बेसिक गोष्टी असाव्यात, <clears throat> अंडरस्टँडिंग असला पाहिजे, मॅच्युअर असला पाहिजे आणि त्याने मला मला सांभाळायला पाहिजे, not financially but मला समजून घ्यायला हवा आणि लॉयल असला पाहिजे, honest, calm, he should be a gentleman.
हां. हं.
अजून माझी लिस्ट संपणारच नाही.
बरं. नक्कीच मिळेल आणि अजून त्या गोष्टीला वेळ आहे. पण मला इथलं विचारायला आवडेल, की इथे शूट सुरू होऊन आता बरेच महिने होत आले. तर इथल्या सगळ्यांबरोबर तुझा बॉन्ड कसा जमलाय आणि आता कसा एक्सपिरियन्स आहे?
माझा बॉन्ड सर्वांसोबत एक नंबर आहे, माझे खूप लाड होतात.
हां.
आणि आता नुकताच काल चिल्ड्रन्स डे झाला आहे, 14 नोव्हेंबर.
<laughs>
मला काल गिफ्ट दिले आहेत ह्यांनी. काय म्हणायचं, ह्यावरून तुम्हाला कळेल की माझे किती लाड होत आहेत.
नाही.
आता माझा एक मी किस्सा सांगते.
हां.
आता माझा मेहंदीचा सिक्वेन्स होता, सीन होता आणि त्यात मी रिअल मेहंदी काढली आहे, त्यामुळे मला काहीच करायला जमत नव्हतं दिवसभर.
हं. हं.
त्यामुळे बरं, मला हिरव्या भाज्या नाही आवडत. I don't eat any veggies, म्हणजे कडधान्य खाते बास, बाकी हिरव्या भाज्या नाही खात. त्यामुळे माझे जे घरचे आहेत, भागवत फॅमिली, माझी वहिनी जयंती, माझे आई बाबा आणि माझा दादा, ह्या चौघांनी मिळून प्लॅन बनवला की हिला मेहंदी लावली आहे तर आपण हिला भरवून भरवून सगळ्या भाज्या भरवूया.
<laughs>
I also have a video, मी ते माझ्या व्लॉगमध्ये मे बी पोस्ट केला तर मी करेन, बट त्यात ते सगळे मला भाज्या भरवतात, भेंडीची भाजी, काय ते पडवळ, मेथी, अरे देवा.
हं.
वाव.
खरंच म्हणजे म्हणजे खरंच खूप लाड करतात ऑनेस्टली. आणि मेघाताई, वीणाताई, भाग्यश्री, स्नेहलता, सायंकित, मानसीताई, सुलेखाताई, खूप खूप लाड करतात माझे सगळेच.
हां.
त्यामुळे मला काम करतानाही खूप छान वाटतंय. आणि मी प्रत्येक सीन करते ना, सगळेच एपिसोड्स फॉलो करताय, मला पोचपावती इथूनच मिळते. खूप अप्रिशिएट करतात की प्राप्ती हा तुझा सीन कमाल झालाय. त्यामुळे छान बॉन्डिंग तर सुपर्ब आहे. आत्ताच आम्ही एकत्र झोपलो होतो, त्यामुळे तुम्हाला बॉन्डिंग कळेल.
बरं. काय सांगशील प्रेक्षकांना, आता लगीनघाई सुरू झालेली आहे, अजून काय ट्विस्ट टर्न बघायला मिळतील, काय अपील करशील?
ट्विस्ट खूप मोठा ट्विस्ट आहे. मी असं सांगत नाही आहे कारण त्या एका मी जर एक स्पॉइलर दिला ना तर सगळं कळेल तुम्हाला. त्यामुळे खूप मोठा ट्विस्ट आहे आणि तुम्हाला खूप मजा येणार आहे. खूप ड्रामा आहे आणि एकत्रच खूप स्टोरीज चालू आहेत. सारंगचं आयुष्य, सावलीचं आयुष्य, अस्मीचं आयुष्य, भैरवीचं आयुष्य, परत ऐश्वर्या जे अमृताला जे दूध पाजून जे छळते आहे किंवा तो एक प्लॅनिंग, ते वेगळं आयुष्य. तो खूप ट्रॅक्स आहेत ह्या सिरियलमध्ये. ऑल्सो तारा आणि सोहमची जी केमिस्ट्री आहे त्याबद्दल म्हणजे खूप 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 ट्रॅक्स आहेत ह्या सिरियलमध्ये. खूप ड्रामा आहे, त्यामुळे तुम्हाला बघायला खूप मज्जा येणार आहे.
बरं, आम्ही नक्कीच बघू आणि प्रेक्षकांनाही सुद्धा उत्सुकता आहे की काय होणार आहे पुढे याबद्दल. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you.